महाराष्ट्र राज्य बुद्धिबळ संघटना यांच्या मान्यतेने तसेच सोलापूर डिस्ट्रिक्ट चेस असोसिएशन व पोलीस कल्याण केंद्राच्या सहकार्याने सोलापूर चेस अकॅडमीने स्वर्गवासी मेघराज रोडगे स्मृतिचषक नऊ वर्षांखालील खुला व मुलींच्या राज्यस्तरीय निवड चाचणी बुद्धिबळ स्पर्धेत यजमान सोलापूरसह मुंबई, पुणे, नागपूर, सांगली, कोल्हापूर, लातूर, छत्रपती संभाजीनगर आदी जिल्ह्यातील अग्रमानांकित आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडू अर्जुन सिंग मुंबई, दर्श पोवार अहमदनगर, राघव पावडे व सर्वज्ञ बालगुडे पुणे, देवांश डेकडे ठाणे, सिद्धांत कोठारी बार्शी तसेच मुलींमध्ये मुंबईची आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडू त्विषा जैन, भूमी ढगढगे नंदुरबार, गिरीशा पै मुंबई या मानांकित खेळाडूंनी विजयी सलामी दिली. या स्पर्धेत राज्यातील विविध जिल्ह्यातील आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त दोनशे वीस नामांकित खेळाडूंनी सहभाग नोंदवला. यापैकी त्रेचाळीस बुद्धिबळपटू आंतरराष्ट्रीय गुणांकन प्राप्त खेळाडू आहेत. सदर स्पर्धा कैलासवासी मेघराज उर्फ विकी रोडगे यांच्या स्मरणार्थ नामवंत उद्योजक अरुणदादा रोडगे यांनी प्रायोजित केल्या आहेत. पोलीस कल्याण केंद्र येथील ड्रीम पॅलेस येथे आजपासून सुरू झालेल्या या स्पर्धेचे उद्घाटन सहाय्यक पोलीस उपायुक्त राजन माने, नामवंत उद्योजक भाऊसाहेब रोडगे यांच्यातील प्रदर्शनीय लढतीने झाले. आपले मनोगत व्यक्त करताना राजन माने यांनी खेळात हार जीत यापेक्षा जिद्द आणि चिकाटी महत्वाची असते असा संदेश खेळाडूंना देत खेळाडूंनी महाराष्ट्र आणि देशाचे नाव उज्ज्वल करावे असे सांगितले. भाऊसाहेब रोडगे यांनी देखील बुद्धिबळ खेळासाठी सर्वतोपरी मदत करणार असल्याचे सांगून खेळाडूंना शुभेच्छा दिल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य बुद्धिबळ संघटनेने नियुक्त केलेले प्रमुख पंच कोल्हापूरचे आंतरराष्ट्रीय पंच भरत चौगुले, अकॅडमीचे अध्यक्ष महेश धाराशिवकर, संघटनेचे सचिव सुमुख गायकवाड, उद्योजक दिनेश जाधव, अतुल कुलकर्णी, विद्यापीठ खेळाडू संतोष पाटील, सुभाष उपासे, वरिष्ठ राष्ट्रीय पंच उदय वगरे, शशिकांत मक्तेदार, युवराज पोगुल, प्रशांत पिसे, रोहिणी तुम्मा, जयश्री कोंडा, विजय पंगोडवाले, यश इंगळे, प्रज्वल कोरे यांची उपस्थिती होती. कार्यक्रमाचे प्रास्ताविक सुमुख गायकवाड आणि सूत्रसंचालन संतोष पाटील यांनी केले. स्पर्धा जागतिक बुद्धिबळ संघटनेच्या स्विस लीग नियमानुसार एकूण आठ फेरीत संपन्न होणार असून मुले व मुलींच्या आकर्षक लढती उपस्थितांना पाहायला मिळत आहेत. संभाजीनगरचा पाच वर्षीय गिरिक पाटील, पुण्याचा सहा वर्षीय शौर्य मक्तेदार आणि सोलापूरचा विवेक स्वामी हे बाळ खेळाडू आकर्षक खेळ करत सर्वांचे लक्ष वेधून घेत आहेत. यावेळी निवड बुद्धिबळ स्पर्धेचे उद्घाटन करताना सहाय्यक पोलीस उपायुक्त राजन माने, नामवंत उद्योजक भाऊसाहेब रोडगे, महेश धाराशिवकर, सुमुख गायकवाड, दिनेश पाटील, अतुल कुलकर्णी, संतोष पाटील, उदय वगरे, युवराज पोगुल, रोहिणी तुम्मा, जयश्री कोंडा, विजय पंगोडवाले, यश इंगळे उपस्थित होते.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.